एसटी महामंडळाला सध्या चांगले दिवस आल्याचे चित्र सध्या अनेक बस स्टँडवर पाहावयास मिळत आहे. मंगळवारी सकाळी 8 वाजण्याच्या सुमारास राहता तालुक्यातील बाभळेश्वर येथील बस स्थानकावर अशा प्रकारे नागरिकांची गर्दी सकाळी पाहावयास मिळाली. एकूणच सध्या एसटीला चांगले दिवस आल्याचे चित्र सध्या अनेक भागात पाहावयास मिळत आहे. प्रवरा न्यूजसाठी पत्रकार विजय बोडखे, प्रवरा परिसर. अशा नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी pravara news चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.